देशातल्या विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये भाजपाला दणका बसल्याचं पाहायला मिळत आहे. सात राज्यांमधील तेरा विधानसभा पोटनिव पोटनिवडणुकांमध्ये इंडियाचा आता डंका पाहायला मिळतोय. निकाल जाहीर झालेल्या दहा जागांपैकी नऊ इंडिया आघाडीच्या पक्षांना मिळालेल्या आहेत आणि congress चार, तृणमूल चार, द्रमुक एक, aap एक जागी विजयी झाल्याचं सध्या समजतंय. भाजपाची दोन मतदारसंघांमध्ये तर एका जागी अपक्षानं आता बाजी मारलेली आहे. दोन जागांवर भाजपा आणि एका जागेवर अपक्षानं बाजी मारल्याचं सध्या समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये भाजपाला हा मोठा दणका म्हणावा लागेल आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी.
देशातील तेरा विधानसभा जागांसाठी ही पोटनिवडणूक झाली होती आणि यामध्ये भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर बद्रीनाथ या ठिकाणी भाजपचा पराभव पराभव झालेला आहे आणि हा भाजपच्या विचारधारेसाठी मोठा झटका मानला जात आहे. अयोध्येनंतर बद्रीनाथमध्ये झालेला हा पराभव भाजपसाठी मोठा झटका मानला जात आहे. बिहारमध्ये एका जागेवरती अपक्ष असलेले रुपौलीची जागा आहे, शंकर सिंग निवडून आलेले आहेत. मात्र पश्चिम बंगालमधील चारही जागेवरती trinmoolcongress निवडून आलेली आहे. तामिळनाडूमध्ये विक्रवंडी इथे डीएमकेने विजय मिळवलाय. मध्य प्रदेशमध्ये एक जागा भाजपने मिळवलेली आहे, अमरवाडा ही. उत्तराखंडमध्ये दोन्ही जागा congress ने विजय मिळवलाय. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचा विजय झालाय. तर हिमाचल प्रदेशमध्ये एक जागा भाजप, दोन जागा congress ने जिंकलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर भाजपची पिछाट होताना पाहायला मिळत आहे. तर इंडिया आघाडी कुठेतरी पोटनिवडणुकीमध्ये दमदारपणे आपला परफॉर्मन्स देताना पाहायला मिळत आहे.
हो नक्कीच शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.